नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे आज गोठ्यावर राज डेअरी फार्ममध्ये. तर शेतकरी बांधवांनो, इथं एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदीसाठी उपलब्ध आहे. ज्या बी शेतकऱ्या बांधवांना अंगासाडाच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे, राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाय अंगासाडाच्या बोलीमध्ये खरेदी करून देतात व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. तुमच्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला समजा गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व तुम्हाला महाराष्ट्रामधलं सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारमध्ये तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लोणी गाय बाजारमध्ये पण ते गाय खरेदी करून देतात. तुम्हाला जशी गाय पाहिजे, ज्या क्वालिटीमध्ये गाय पाहिजे, तुम्हाला ब्रीडमध्ये गाय पाहिजे असेल तर ब्रीडमध्ये सुद्धा गाय खरेदी करून देतात व तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीचे गाय खरेदी करायचे असेल तर टॉप क्वालिटीचे पण गाय खरेदी करून देतात. तुम्हाला जशी गाय पाहिजे जशी गाय ते तुम्हाला खरेदी करून देतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, त्यांच्याकडे गाय 20+, 25+, 30+ अशा आहे. जशा तुम्हाला पाहिजे जशा गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी उपलब्ध आहे. तुम्ही लवकरात लवकर राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा आणि गायाच्या क्वालिटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढे होईन जेवढे शेअर करा.